आयुष्याच्या कॅनव्हासवर माराव्या सुखदुःखाच्या रेघोट्या म्हणून मी पेन्सिल हातात घेते आणि उतरत जातात काळोखाच्या कविता मनाच्या अंतर्मनाच्या गाभाऱ्यातून आसवांचे थेंब पडून. अशा आशयाची ही कविता अंतर्वस्त्र, अगदी चार पाच ओळींची. तो मिरवीत नसतो अंगवस्त्र चार चौघात. अंगवस्त्र तो मिरवीत नसतो अंगवस्त्र चार चौघात, कितीही भरजरी असले तरी आणि कितीही प्राणप्रिय असले तरी, कितीही भरजरी असले तरी आणि कितीही प्राणप्रिय असले तरी, करतो दुर्लक्षित त्यावर पडलेल्या घड्या, प्रत्येक घडीत दडलेला त्याच्या देहाचा दर्प, प्रत्येक घडीत दडलेला त्याच्या देहाचा दर्प आणि तिचे गुदमरणारे श्वास अंगभर लेवून ती मात्र मिरवत असते, तो माझा आहे, तो माझा आहे, तो माझा आहे म्हणत. अंगभर लेवून ती मात्र मिरवत असते, तो माझा आहे, तो माझा आहे, तो माझा आहे म्हणत सोयीस्करपणे घेतो आणि सोडतोही तो तिचा हातातील हात. मंतरलेल्या श्वासांचे खेळ झटकून टाकता येतात त्याला, मंतरलेल्या श्वासांचे खेळ झटकून टाकता येतात त्याला. अंगवस्त्राचा धागा न धागा मात्र गुंफत फुलत जातो निसर्गदत्त देणगीने. त्याच्या हळुवार स्पर्शाचे अंकुरणारे बीज नाकारणे सहज शक्य असते त्याला. त्याच्या हळुवार स्पर्शाचे अंकुरणारे बीज नाकारणे सहज शक्य असते त्याला, पण ममतेचा पान्हा मात्र वाहत राहतो अंगाभर, भरजरी अंगवस्त्राच्या, भरजरी अंगवस्त्राच्या, भरजरी अंगवस्त्राच्या. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम.